अथ द्वितीयाध्यायः. श्री गणेशाय नमः. जय जयाजी मूळपीठवासिनी, पुंडलिकाच्या गोंधळा लागुनी, भक्तवरदे भवानी, उभी यससी माये तू. संत गोंधळी विचक्षण, कंठी मिरविता तुळसी भूषण, तेची माळा सुलक्षण, जगा माझी मिरविसी. घालिती तुझा प्रेम गोंधळ, काम क्रोधांसे देती बळ, गीत संगीत सबळ, गुणगाती माये तुझे. असो ऐशा गोंधळ प्रकरणी, संतुष्ट होसी माय भवानी, तरी या ग्रंथ गोंधळी येऊनी, सहाय्य करी जननीये. 4. मागिल्या अध्यायी रसाळ कथन, गणादी सकळांचे केले नमन, उपरी मच्छिंद्राचे जनन यथाविधी कथियेले. आता पुढे श्रवणार्थी बैसले आहेत महाश्रोती, तयांची कामना भगवती पूर्ण करावया येई का. तरी श्रोती सिंहावलोकनी कथन, श्री दत्तदेव आणि उमारमण, भागीरथी विपिनाकर्ण पाहत पाहत चालिले. जैसे फलानिमित्त पक्षी फिरत राहती वृक्षोवृक्षी, त्याची न्याये उभय पक्षी गमन करीती ती राते. सहज चालती विपिन वाटी, तो मच्छिंद्र देखिला त्यांनी दृष्टी, बाळतनो पाठपोटी अस्तित्वच्या उरल्या पै. जटा पिंगट नखे जळमट, फंटकारी पादांगुष्ठ, कार्पासमयी झाली दुष्ट, त्वचा लिपटिली अस्थिंसी. सर्वांगे शिरा टळटळाट, दिसती अवनी नामपाठ, ध्वनी मात्र शब्द उठे, चलन वलन नयनांसे. ऐसा पाहुनी तपो जेठी, विस्मयो करीती आपुले पोटी, म्हणती ऐसा कलिपाठी, तपी नेणो कोणीच. अहो विश्वामित्र प्रकरणी, दिसतो तपी हा मुकुटमणी, तपार्थ कामना अंतःकरणी, करणी कोणया ते उदेली. मग दत्तासी म्हणे आदिनाथ, मी स्थिरता राहतो मही येथ, तुम्ही जाऊनी कामने ते विचारावे तयांते. कवणा आर्थी कैसा भाव, उचंबळला कामार्णव, तरी लिप्सेचा समूळ ठाव, काय तोही पहावा. येऊनी त्यापरी अत्रेयनंदन, शिवानंद सुक्ती सुढाळ रत्न, श्रवणपुटी स्वीकारून तयापासी पातला. उभा राहुनी समोर दृष्टी, म्हणे महाराजा तपोजेठी, कवण कामना उदेली पोटी, ते वरदवरा ते मिरवावे. ऐसे वरदांचे वादुत्तर, मच्छिंद्र श्रवण करिता झगट, नम्रभाव धरुनी प्रकट, तया लागी बोलत.
कर्णी शब्द पडता सुखस्थिती, दृष्टी काढोनिया वरती, पाहता झाला दत्ताप्रती महाराज योगी तो. भ्रूसंकेते करोनी नमन, दाविता झाला निज नभ्रपण, जो की ईश्वरी आराधन प्राप्ती लागी उदेला. बोले महाराजा कृपा सरिता, तुम्ही कोण ते सांगावे आता. 12 वर्षे काननी लोटता, मानव नाटळे दृष्टीसी. तरी त्वच्चित्त सदैव भवानी, प्रत्यक्ष झाली मम प्रारब्ध धरणी. तरी प्रसादन नघा अभ्युत्थानी, स्थापुनी जाई महाराजा. ऐसे तयाचे वागुत्तर, ऐकोनी तोषला अनुसुया कुमर. म्हणे वारे नामोच्चार, दत्त ऐसे मज म्हणती. जो व्याघ्रपदी ऋषिजन्म, अत्रि ऐसे तया नाम, तयाचा सुतमी दासोत्तम, मही लागी आधारलो. तरी असो ऐशी गोष्ट, कवण कामना तुझ्या पोटी, उदेली जे तपोजेठी, शब्द संपुटी मिरवी काम. येरू म्हणे वरदोस्तू, कामना वरी एक भगवंतू. ऐसे वदता झाला अतितू, पदावरी लोटला तो. जैसी सासुऱ्या बाळा असता, अवचट दृष्टी पडे माता, हंबरडोनी धावूनी येता, ग्रीवे मिठी घाली तसे. किंवा अवचट वत्सा भेटता गाय, मग प्रेम लोटी चित्त सदैव, तेणे परी मच्छिंद्र मोहे, पदावरी लोटला तो. 12 वर्षे तपाचे श्रम, ते आजी फळिले मानुनी उत्तम, सांडुनी सकळा पुलानेम, पदावरी लोटला तो. परी तपश्रमाचे बहुत क्लेश, हृदयी गहिवरले दुःखलेश, नेत्रींचे झरे विशेष, पदावरी लोटले तई. तेणे झाले पादक्षालन, पुढती बोले करी रुदन, हे महाराजा तू भगवान, मही माझी निरविसी. रुद्र विष्णू विरिंची सदय, त्रिवर्गरूपी देह ऐक्यमय, ऐसे असोनी सर्वमय, साक्षी मही अससी तू. ऐसे म्हणूनी वारंवार, गलानी ते करी नमस्कार, क्लेशनगीचे चक्षुद्वार, सरिता लोट लोटवितई. तरी तो अत्यंत शांतदाता, म्हणे बा हे न करी चिंता, प्रारब्ध मंदराचळाची सरिता, ओघो ओघिल आतांची. मग वरद हस्ते स्पर्शोनी मौळी, करणी ओपिते मंत्रावळी, तेणे अज्ञानदशा काजळी, फिटोनी गेली तत्काळ. जैसे महात्मे भारती, उदयदृष्टी करिता घबस्ती, मग अंधकाराची व्याप्ती, फिटोनी जाय तत्काळ. तेवी दत्तवरद घन ओळता, गेले सकळ अज्ञान, मग चराचर सकळ जीवन, जैसे हेलावले दृष्टीसी. ऐसी झाली या जीवन समदृष्टी, अत्रे धरिता झाला पोटी, म्हणे बारे योगी धूर्जटी, इंदिरावर कोठे आहे सांग. येरू म्हणे जी ताता, ईश्वरा वाचुनी नसे वार्ता, जळी स्थळी काष्टी मही पर्वता, ईश्वर नांदे सर्वस्वी. ऐसे ऐकोनी वागुत्तर, ग्रीवा तू कवी अत्रिकुमर, मग सत्य शिष्याचा धरुणी कर, चालता झाला महाराज तो.
सहज चालता चाले नेटी, आले आदिनाथ प्रेमदृष्टी, मच्छिंद्र मूर्ध कमळधाटी पदावरी वाहतसे. शिवे पाहुनी मंद देही, म्हणे हा पूर्वी नारायण कवी, मग प्रेमसरितेच्या लोटप्रवाही धरिला हृदयी तत्काळ. मग त्रिवर्ग येऊनी त्या स्थानी, दत्तासी म्हणे पंचमूर्धनी, या शिष्या त्या अभ्यासोनी सकळ सिद्धी मिरवी काम. जे वेदकारणाचे निजसार, जे सर्वोपकाराचे गुहागर, सकळ सिद्धींच्या अर्थ महेर निवेदितू महाराजा. जारण मारण उच्चाटन, शापादपि निवारण, शरादपि अस्त्रादि निबर्हण, मंत्रशक्ती त्या वर्त्यात आहेत. जो जैसा कर्म विजे पाठ, होती दैवते वरती भेट, वंशवरद वाकपट मस्तकी स्थापनू जातात. वरुण आदित्य सोमस्वामी, भौमशक्रादी यमद्रमी, शिवशक्ती कामतरणी वर देऊन उठविले. विष्णुविरिंची कृपाकृती, वरद बीजे देऊनी शक्ती, ते मंत्र अंखे अपारगती, हृदयामाजी हेलावला.
असो सद्विद्येचा मंधराचळ, उभोनिया अत्रिबाळ, क्षणमात्र वेंचुनी केला सबळ, सिद्ध तरणी जेउता. नागबकादी वातास्त्र, नगनागादी महावज्र, पावक जलदी अस्त्र पवित्र, सांगोपांग तो झाला. ऐसे सांगोनी सांगोपांग, जाता झाला योगमार्ग, परिसांप्रदाय योजोनी योग, कानपाढी मिरविला. पुढील भविष्य जाणोन, सांप्रदाय केला निर्माण, षडरूप जोगी दर्शन, कानपाढी मिरविले. नाथ ऐसे देऊनी नाम, शिंगी शैली देऊनी भूषण, ऐसे परिकरोनी प्रमाण, अत्रिनंदन पैंगेला. यापरितो मच्छिंद्रनाथ, नमोनी निघाला आदिनाथ, महिवरी नाना तीर्थे शोध करिता चालिला. तो भ्रमण करिता सप्तशृंगी, येता झाला महायोगी, अंबिका वंदोनी मनोमार्गी, सप्रेम स्थितीं गौरविली. करीत वैखरी अंबास्तवन, तो न आले कल्पने मन, की काहीतरी कवित्व साधन, लोकामाझी मिरवावे. कवित्व तरी करावे ऐसे, की उपयोगी पडे सर्व जगास. मग योजोनिया Shabari विद्येस, मनामाझी ठसविली. यापरी अनेक कल्पना करीत, की Shabari विद्येचे करावे कवित. परिवरा गरंती वश्य दैवत, केवते रीती होतील.
मग अंबेपाशी अनुष्ठान करिता झाला सप्तादिन. वेदबीजाचे अभिषिंचन अंबे लागी करीतसे. तेणे जागृत महिषामर्दिनी होऊनी बोले तया लागोनी. बारे कवण कामना मनी वेधली ते मज सांग. येरुहणे वो जगज्जननी Shabari विद्येचे कवित्व कामनी. वेधक परिवरा लागोनी उपाय काही मज सांग. उपरी बोले चंडिका भवानी पूर्णता पावशी सकळ कामनी. मग त्या सिद्धाचा हात धरोनी मार्तंड पर्वती पै नेला. तेथे नागवृक्ष अचिंत्य थोर तरुणो हे तो सिद्धीचे महेर. दृश्यादृश्य केले पर महातरू नांदतसे. तेथे करोनी बीजी हवन तरू केला दृश्यमान. तो कनकवर्ण देई दीप्यमान निजदृष्टी देखिला. त्या तरूच्या शाखोपांती नाना दैवते विराजती. मग नामाभिधाने सकळ भगवती देवतांची सांगे त्या. ती दैवते धुरंधर 52 वीर मूर्तिमंत अस्ति तरुवर. नरसी काळिका महिषासुर महम्मदा झोटिंग वीरभद्र वेताळ मारुती अयोध्याधीश श्री कोदंडपाणी रामेश सूर्यनामी तेथ 12 मूर्तिमंत नांदतसे. पायरी जलदेवता असती नव कुमारी धनदा नंदा नाव. विमळा मंगळा ज्ञानप्राप्तिव लक्ष्मी आणि विख्याता. यापरी चंडा मामुंडा रंडाकुंडा महालंडा अप्सरा जोगिनी शंडवी तंडा तरुभागी विराजल्या. काळव्याळ वीरभैरव भस्मकेत सिद्धभैरव रुद्र ईश्वरी गणभैरव अष्टभैरव हे असती. यापरी शस्त्रास्त्रयामिना धुमी धुमी कुचित भामिना सातवी ज्वाळा शुभानना वृक्षावरी त्या असती. यापरी शंखिनी डंखिनी यक्षिणी त्या समुच्चये असती 12 जणी. अष्टसिद्धी महाप्रकरणी वृक्षावरी विराजल्या. प्राप्ती प्राकाभ्या अणिमा गरिमा ईशित्व वशित्व प्रखिमा महिमा एवंच अष्टसिद्धी नामा तरुवरी विराजल्या. अष्टसिद्धीं समवेत 52 वीर सकळ दैवत त्या तरूच्या शाखा व्यक्त करोनिया बैसले. ऐसे दृष्टी पाहिले सर्वही, ती पाहती न बोलती काही. यावरी अंबिका करी काई निवेदोनी नाथांते. बारे ऋष्यमूक पर्वतस्थानी ब्रह्मगिरीच्या निकटवासनी अंजन पर्वत तयासी म्हणी नदी कांचित आहे बा. दक्षिणौघी सरिता जात, त्या काठी महाकाळी दैवत असती. स्थाने असती तेथ जाण, ते भगवती ते नमावे. तेथोनी पुढे दक्षिणपंथी सरिता पात्रे जावे निगुती. परी बा तेथ श्वेतकुंडे असती, तोय भरित महाराजा. तरी शुक्लां वेल कवळूनी हाती, एक एक सोडावी कुंडाप्रती. ऐशी कुंडे एकाशती हस्तिपद समान आहेत. परी तितुके पूजन कोरडे वेली, सकळ सरल्या परत पाऊली. पाहात यावे ती वल्ली सकळ कुंडां माझारी. जया कुंडात सजीव वेल दृष्टिगोचर बा होईल, त्या कुंडीत स्नान वहिले करोनी जीवन प्राशीजे. ते जीवन प्राशिता निश्चित मूर्छा येईल एक मुहूर्त. ते 12 नाभी जपावे आदित्य, मूर्छे माझी असता पै. मग प्रत्यक्ष होईल तमांतक, मौली घ्यावा तो हस्तक. पुढे काचकुपिका भरोनी उदक येथे यावे महाराजा. मग 12 नामी करोनी सिंचनी, तरू न्हाणावा तया जीवनी. तेव्हा दैवते प्रसन्न होऊनी वरदान तू ते देतील बा. परी एक वेळा न घडेल ऐसे, खेपा घालाव्या षण्मास. एक एक दैवत एक खेपेस प्रसन्न होईल महाराजा. ऐसे सांगोनी माय भगवती गेली आपुले स्थानाप्रती. येरू पावला अंजन पर्वती, सरिता पात्रे ओताते. काळी महाकाळी देवतांस नमोनी निघाला काननास. करी कवळोनी शुक्लावेल कुंडांलागी शोधितसे. असो एक शतकुंडे पाहोन, तितुक्यांत शुक्लावेल स्थापोन. पुन्हा पाहे परतोन सकळ कुंडां माझारी. तो आदित्य नामे कुंडी तीव्र, ती वेल पाहे साचोकार.
तो दृष्टी पडले पल्लवाकार, स्नान तेथे सारिले. स्नान झाल्या उदकपान, होतांची व्यापिले अतिमूर्छेन. परी 12 नामी मंत्र साधन, सोडिले नाही तयाने. परिमूर्छा ओढवली अतितुंभळ, शरीर झाले अतिविकळ. स्वेदनेत्रे गेला अनिल, देह सांडोनी तयाचा. ब्रह्मांडांतोनी अंतर्ज्योती, तीही भिंदो पाहे अंती. तरी आदित्य नावे जाण होती, जपालागी नित्य करीत. जसे जागृती घडोन येत, तोची स्वप्नी जीव घोकित. त्याची न्याय उरला हेत, जीव जपी अर्का तो. ऐसे संकट घटता थोर, खाली उतरला प्रभाकर. कृपे स्पर्शोनी नयनी कर, सावध केला महाराजा. मग कामनेचा पुरहोन हेत, मस्तकी ठेविला वरदहस्त. म्हणे बारे योजिला अर्थ, सिद्धी पावशी येणे तू. ऐसे बोलोनी आदित्य गेला, तेणे काचकुपिका भरोनी वहिला. पुन्हा मार्तंड पर्वती आला, येऊनी नमी अश्वत्थ. आदित्य नामे करोनी चिंतन, आदित्य तेथे झाला प्रसन्न. म्हणे महाराजा काय कामना, निवेदावी आता मज. येरू म्हणे कवित्व करीन, तया सहाय्य तुवा होऊन. मंत्रविद्या तव नामाने, फळास येऊ महाराजा.